महाराष्ट्र न्यूज चॅनल सोलापुरात डॉल्बी मुक्तीसाठी ज्येष्ठ नागरिक विधिज्ञ सामाजिक संघटना विद्यार्थी निवृत्त पोलीस अधिकारी तर, व तरुण यांनी एकत्र ये येऊन डीजे डॉल्बीच्या विरोधात यलगार पुकारला आहे शार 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 आज आपण पाहिलं की सगळे ज्येष्ठ नागरिक या डीजे मुक्तीसाठी एकत्र आलेले आहेत त्यांच्या सोबतीला तरुणाई देखील सोलापुरातले सजग सोलापूरकर मंच नावाखाली चार हुतात्म्यांच्या नेतृत्वाखाली या लढ्यामध्ये सहभागी आहे आणि ज्येष्ठ श्रेष्ठ आणि तरुण या सगळ्यांच्या एकत्र प्रयत्नातून सोलापुरात डी जे बंदी झाल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला ठाम विश्वास आहे बाकी डीजेचे जे काही धोके दुष्परिणाम आहेत ते सगळ्यांनी सांगितलेले आहेत परंतु जोपर्यंत ही बंदी होणार नाही तोपर्यंत सोलापूरची तरुणही गप्प बसणार नाही एवढं मात्र मी या ठिकाणी निघून सांगतो गणेशोत्सवात शक्यतो डी जे नसतोच पारंपरिक वाद्यांचा वापर होतो तरीही मध्यवर्ती मंडळाशी माझं बोलणं झालेलं आहे त्या मंडळाचे जे गुले व्यवस्थापक ते सांगितले होते की आम्ही स्वतः पत्र देणार आहे की डीजे बंदी साठी सोलापूरकरांनी प्रयत्नशील राहावं आणि डीजे बंदीसाठी जो गणेशोत्सव मध्यवर्ती महामंडळ आहे तो सुद्धा प्रयत्नशील राहणार आहे डीजे मुक्त अभियान करण्यासाठी सोलापूर शहर मधील सर्व रिटायर पोलीस अधिकारी कर्मचारी एकत्रित जमून आणि ज्येष्ठ नागरिक एकत्रित जमून जिल्हाधिकारी साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाप्रमाणे कलेक्टर साहेबांनी आम्हा सर्वांना आश्वासन दिलेलं आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार पन्नास ते पंच्याहत्तर जास्तीत जास्त नव्वद डिसेंबर पर्यंत आम्ही त्याची अंमलबजावणी करू येत्या एकवीस तारखेला जिल्हाधिकारी साहेब सी पी साहेब आणखीन काही वरिष्ठ एस पी साहेब आणि ज्येष्ठ नागरिकचे काही काही लोक हे ये एकत्रित येऊन एकवीस तारखेला मिटिंग घेणार आहेत त्या मीटिंग मध्ये इतर मंडळाचे अधिकारी पदाधिकारी देखील येणार आहेत त्याच्यामध्ये चर्चा करून योग्य ते निर्णय देऊ असा कमिशनर साहेब जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे तर सोलापूरच्या शहरातले तिन्ही आमदार आपले खासदार यांचा सुद्धा जर त्याला विरोध असेल तर मला असं वाटतं की सगळ्यांनी ही चळवळ उभा केल्यावर डीजे बंदी नक्की होईल पण मला असं असं वाटतंय की राजकीय लोकांनी ज्या मंडळांनी डीजे लावणार आहे त्यांच्या पूजेला जर नाही गेलं असं जर ठरवलं तर मला असं वाटतं की त्यातनं एक आणखीन पुढचं पाऊल त्यांच्या माध्यमातून झालं तर नेतृत्वाचा ऐकणारा कार्यकर्ता असतो त्यामुळे नेतृत्व जर येत नाही म्हणलं की तो डीजे लावणार नाही त्यामुळे मला असं वाटतं की तो एक आ... तिन्ही आमदारांनी खासदारांनी संकल्प करावा अशी माझी इच्छा आहे डीजे मुक्त केल्याशिवाय कॅन्सर आहे तो पाहिजे कुठल्याही परिस्थितीत आणि वयोवृद्ध लोकांना आरोग्यावर परिणाम होत आहे बालकांच्या आरोग्या सर्व लोकांच्या आरोग्यावर परिणाम होतोय तर यासाठी डीजे मुक्त सोलापूर हे त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे नागरिक अनेक भेटून गेलेले आहेत आपण बघितलं माझे जवळ दोन दिवसापूर्वी सोलापुरात मृत्यू झाला पंढरपुरात मृत्यू झाला माझ्या जवळच्या एका नातेवाईकाचा मृत्यू झाला होता त्यामुळे हे डीजे सोलापूरला आम्ही डीजे मुक्त करणारच आणि याची सुरुवात आम्ही सगळे ज्येष्ठ नागरिकांच्या याच्यापासून करत आहोत